या बातमीचे प्रायोजक आहे Vision Academy. Pre primary, primary, upper primary, semi English माध्यम. ॲडमिशन सुरू आहे. आजच संपर्क करा. संपर्क क्रमांक आहे त्र्याहत्तर पंच्याऐंशी ब्याऐंशी एकोणवीस पंच्याहत्तर, शहाण्णव सत्तावन्न पन्नास दहा त्र्याऐंशी. उमराणे, तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
दिंडोरी तालुक्यातील खतवड येथील बिरोबा वस्तीवर असलेल्या कुक्कुटपालन पोल्ट्री व्यवसायामुळे दुर्गंधी व माशांचं साम्राज्य पसरलं. यामुळे लहान मोठ्यांना उलटी, ताप, डोकेदुखीचा त्रास होत असून संपूर्ण कुटुंबियांचं आरोग्य धोक्यात आलंय. सदरचा पोल्ट्री व्यवसाय बंद करावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. खतवड शिवारात ठिकठिकाणी कुक्कुटपालन व्यवसाय सुरू आहे. बिरोबा वस्तीवर देखील गेल्या पोल्ट्री शेड उभारून कुक्कुटपालन व्यवसाय सुरू करण्यात आला आहे. परंतु संबंधित व्यवसाय कुठल्याही प्रकारे स्वच्छता राखत नसल्याने मरण पावलेल्या पक्षाची योग्यरित्या विल्हेवाट लावली जात नसल्यानं माशांचा प्रादुर्भाव वाढला असल्याचं वस्तीवर दुर्गंधी पसरली असल्याचा ठपका ठेवत ग्रामपंचायतकडे तक्रार करण्यात आली आहे. माशांचे साम्राज्य व वासामुळे घरातील लहान मोठ्यांना उलटी, मळमळ, ताप व डोकेदुखीचा त्रास होत असून घरातील माणसांना शारीरिक व मानसिक हानी सोसावी लागत आहे व त्रास आम्हाला सहन होत असून आमच्या जनावरांनाही या माशांचा मोठ्या प्रमाणात त्रास होत असल्याचं वस्तीवरील नागरिकांनी सांगितले. सुखदेव खुर्द, दिंडोरी प्रतिनिधी.
आमच्या शेजारी पोल्ट्री पोल्ट्री फार्म आहे, तरी इतक्या माशांचा प्रादुर्भाव होतो की स्वयंपाक करतानाही आमच्या भाजी भाजीमध्ये बा माशा पडतात. आमच्या घरामध्ये लहान लहान मुलांना त्याचा दुष्परिणाम होतो, उलट्या जुलाब असे आजार पसरतात. तरी त्यांनी द दक्षता घ्यावी. कोंबड्या, मेलेल्या कोंबड्या बाजूला आणून फेकतो आणि वा वास पण खूप येतो. तरी त्यांनी क कशाचीच काळजी घेत नाही. तर त्यांनी वा वेळोवेळी औषधांची फवारणी करावी, व्यवस्थित व्यवस्थित विल्हेवाट करावी. हे बघा, ह्या माशा तरी झाडून अशा काढलेल्या आहेत.
खाली.